नाही, त्यांच्यावर टीका करणं माझं काम नाही, परंतु मी मागे एका क्लिपमध्ये म्हणलेलं आहे, राजकारण हा धंदा झालेला आहे. म्हणजे एका उमेदवाराला निवडून दिल्यानंतर दुसऱ्याला संधी द्यावी, आपल्यापेक्षा त्याला काम करण्याची संधी द्यावी आणि त्याच्या मागे उभे राहावं, ही भावना त्यांच्यामध्ये तयार व्हायला पाहिजे. आपले वडील आमदार होते, वडील आमदार झाल्यानंतर आपल्याला आमदारकी पाहिजे. एका घरात 9-9 वेळा आमदारकी म्हणजे स्वार्थाचं राजकारण आहे. स्वतः शरददादांना एकदा निवडून दिलं जनतेने, एकदा नाकारलं. जेव्हा जनता नाकारते तेव्हा आपण समजून घेतलं पाहिजे. आणि प्रचार करताना मीच होईल, त्यांचे कार्यकर्ते, म्हणजे कार्यकर्ते तर मला दिसतच नाही, सगळे कार्यकर्ते झालेले आहेत. कार्यकर्त्यांची संख्या वाढली, उमेदवार बाजूला राहतो, कार्यकर्तेच मोठमोठ्याने आरडाओरड करतात. म्हणजे माझी मुलाखत गेल्यानंतर तुझं काम नाही, तू काय केलंय कोणासाठी, ह्या चर्चा करण्यापेक्षा बाबा तुला लई वाटतं तर तू स्वतः उभा राहा ना, लोकांपुढे जा. मी उभा राहिल्यानंतर मी सर्वसामान्य म्हणून उभा राहिलो, माझ्यावर टिपा टिप्पणी करण्याचा अधिकार तुला दिलेला नाही. तुला ज्याला मोठा करायचं त्याला तू मोठा कर. जी लोकं आईवडिलांक पाहत नाही, घरी बायको वाढत नाही, ती लोकं मोठमोठ्याने बरगड्यात आणतात. हे कार्यकर्ते नव्हेत. जुन्या काळामध्ये भेळभत्ता खाऊन लोकं घरोघरी फिरायची आणि आपली भूमिका सांगायची, ते कार्यकर्ते. आता तुम्ही विचारलेला प्रश्न परत येतो, यांचा धंदाच झालेला आहे. आशाताईसुद्धा 3 वेळा इलेक्शनला सामोरे गेलेले आहेत, लोकांनी नाकारलं आहे. हो, तुम्ही तुमच्यातला एखादा माणूस पुढे न्या ना. तुम्हाला लोकांना पाठीमागे राहायला त्यांच्या अडचण काय आहे? एखादा तुमच्यातलाच चांगला तुमचा जर एखादा सहकारी असेल त्याच्या मागे उभं राहा. मला जर यावेळेस नाकारलं तर पुढच्या वेळेस मी दुसऱ्या माणसाला उभं करेल. लोकांना मी पटलो नाही तर दुसरा उमेदवार देऊ ना. पण महाराष्ट्रामध्ये या तिघांचाच विषय नाही, महाराष्ट्रामध्ये 10-10 8-8 10-10 वेळा लोक उभे राहिलेले आहेत आणि ते कशा कशाचा वापर करतायत, कोणतं बळ वापरतायत हे लोकांना माहिती आहे. पण जनता दबलेली आहे साहेब, आणि जनता दबावात येऊन मतदान करते हे मी पाहिलेलं आहे.
अतुल बेनके आता विद्यमान आमदार आहे, आता काय वाटतं, तुमची समीक्षा कशी कराल त्यांच्या कामाची?
बरं, अतुल बेनकेंनी कामं केली असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतात. तालुक्यात त्यांची कामं दिसतात का? तर दिसतात. अतुल बेनकेंनी कामं कधी केली साहेब? जेव्हा मतदारांनी त्यांना मतदान केलं, ते आमदार झाले, त्यावेळेस कामं केली. जी कामं केली तो शासनाचा पैसा आहे का त्यांचा पैसा आहे? तर त्यांचा, तो शासनाचा पैसा आहे. मग शासनाकडे पाठपुरावा करणे हे तुम्ही स्वतःहून लोकांपुढे गेलेत की मी अशी कामं करील म्हणून, आणि कामं केल्यानंतर बरगड्यात आणण्यात काही मजा नाही. तुमच्यानंतर जो उमेदवार आमदार म्हणून येईल, तुमच्यापेक्षा जास्त काम करण्याची कुवत त्याच्यात दिसल्यानंतर लोक आमदार करतील ना त्याला. आता काय झालंय की लोकांनी तुम्हाला निवडून द्यायचं आणि लोकांनी निवडून दिल्यानंतर मीच केलं हे जे म्हणणं आहे ही गची बाधा आहे. तुम्ही काम निश्चित करताय, लोक तुमची पाठ थोपटणार, पण मीच केलं ह्या म्हणण्यात अर्थ नाही. लोकांनी मतदान केले म्हणून तुम्हाला काम करण्याची संधी लोकांनी दिलेली आहे, याचं भान ठेवलं पाहिजे.
तुम्ही एक उमेदवार आहे, स्पर्धक आहे, तुम्ही त्यांच्या विकास 3300 कोटीच्या कामावर समाधानी आहेत का?
3300 कोटी कधी आले? तर इलेक्शनच्या तोंडावर आले. त्याच्या प्रमा झाल्यात का? त्याच्या वर्क ऑर्डर झाल्यात का? ॲक्च्युली कामं चालू झालेत का? हा चुनावी जुमला आहे. जसं शहांनी म्हणलं, शहांना प्रश्न विचारला गेला की 15 लाख अजूनपर्यंत आले नाहीत, ते म्हणले हे तर चुनावी जुमला आहे. इलेक्शन आल्यानंतरच एवढा मोठ्या प्रमाणात निधी येतो, निवडून आले आले ते तिथे कुठे कुठं आले?
हा सगळा चिनावी जुमला आहे. लोकांना, मतदारांना भ्रमित करण्याचा हा एक मार्ग आहे. लाडकी बहीण, लाडका भाऊमुळं महाराष्ट्र सरकारवर किती बोजा आला आहे हे सर्वसामान्य लोकांना माहीत नाही.
शरद सोनवणे पण आमदार होते, त्यांच्या कामाची समीक्षा कशी?
काय झालं, शरद सोनवणेंच्या काळात रोडची बरीचशी कामं झाली, मी पण म्हणतो आणि जनता पण म्हणते. याचं कारण असं आहे की शरद सोनवणे जेव्हा निवडून आले तेव्हा स्टेट हायवे हे BOT तत्वाच्या अंडर गेले. तिथं खर्च होणारा निधी हा MDRला आला. आता तिकडचा पैसा जो खर्च होणार आहे तो MDRला आल्यामुळे अंतर्गत रोड झाले. अंतर्गत रोडला निधी जास्त उपलब्ध झाला आणि त्याच काळामध्ये शरद सोनवणे आमदार होते. त्यांनी प्रयत्न केले का? तर केले. आता अष्टविनायक आहे, अष्टविनायक हे पूर्ण महाराष्ट्रात तो एक प्रोजेक्ट होता आणि आपल्या इथं अष्टविनायकचा रोड मोठ्या प्रमाणात आहे. ओतूरकडे जाणार असेल, इकडं घाटाकडे जाणार असेल, मांजरवाडीकडे जाणार असेल, तो झाला आणि त्याच्यात सुद्धा त्यांचं नाव झालं. म्हणजे मी मगाशी म्हणलं, अतुल शेठच्या काळामध्ये पाऊसच चांगला पडला, धरणं भरली, मग झाले का पाणीदार आमदार? शरद सोनवणेच्या काळात त्यांचं नशीब की त्या काळात 2 वर्ष पाऊस कमी पडला, पाणी वाटपाला कमी पडणारच. तसंच शरददादाच्या काळामध्ये BOT तत्वावर काम चालू असल्यामुळं तिथला पैसा MDRला आल्यामुळं रोडची अंतर्गत कामं मोठ्या प्रमाणात झाली आणि ते काम करण्याची त्यांना संधी मिळाली. मीच केलं, माझ्यासारखं कोणी करू शकत नाही, मीच आमदार झालो पाहिजे, हा हट्ट करता कामा नये.
त्यांनी तसा हट्ट केला होता.
हट्ट दिसतोय कार्यकर्त्यांचा आणि त्यांच्या भाषणात पण सुद्धा आहे की मीच आमदार होणार, मीच एवढं काही करू शकतो.
हां,
मग तुम्हीच एकटे आमदार होणार असेल तर आम्हाला प्रेमाने सांगायचं की तुम्ही थांबा, तुमचं कामच नाही. त्यांनी आम्हाला प्रेमाने सांगितलं असतं आम्ही थांबलो असतो. जर त्यांच्याकडे आमच्यापेक्षा जास्त क्षमता असेल तर त्यांनी आम्हाला हक्काने सांगायचं होतं की तुम्ही थांबा, तुमच्यामध्ये क्षमता नाही, क्षमता फक्त माझ्यात आहे.
तर नवीन एक आहेत कारखानदार सत्यशील शेरकर, त्यांच्याबाबत काय सांगा?
अच्छा, सत्यशील शेरकर हे कारखान्याचे चेअरमन आहेत, आतापर्यंत होते, आताही राहणार आहेत. कारखाना आपला तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून म्हणजे तांत्रिकदृष्ट्या त्यांनी बरीचशी पारितोषिक मिळवलेले आहे. सत्यशीलचे वय पाहता त्यांना अजून अनुभवाची गरज आहे. बऱ्याच वेळा मी पाहिले त्यांना बोलता येत नाही. एका पत्रकाराने विचारलं की विकासासंदर्भात तुमचं काय म्हणणं आहे, तर ते म्हटले अमोल कोल्हेंना विचारून सांगतो. माझं असं म्हणणं होतं की सत्यशील शेरकर साहेबांनी 5 वर्ष थोडंसं थांबायला पाहिजे होतं, आपला अनुभव मोठा करायला पाहिजे होता. एखाद्या मोठ्या पक्षाचं तिकीट मिळालं, शरद पवार साहेबांचा डोक्यावर हात आहे, म्हणजे दगडसुद्धा निवडून येईल. लोक वेडे नाही आहेत दगड डोक्यावर घ्यायला, लोकांना विकास पाहिजे आणि मतदारांना कळतंय. मी त्यांच्या बुद्धीची कुवत करत नाही, परंतु राजकारणातला अभ्यास पाहता अजून ते पूर्णपणे राजकारणामध्ये सक्षम नाहीत, त्यांनी थोड्या अभ्यासाची गरज आहे आणि असं काही समजायचं कारण नाही. शरद पवार साहेबांच्या पक्षाचं तिकीट मिळालं म्हणजे 100% निवडून आले असं समजायचं काही कारण नाही.
देवराम लांडे एक आदिवासी नेते आहेत, तेही उभे आहेत आणि जातीची मतं सुद्धा जास्त मिळतात.
साफ खोटं आहे. मी मावळामध्ये जवळजवळ 4 दिवस काढले. जात ही राजकारणात चालत नाही. देवराम लांडे आदिवासी आहेत, लोक म्हणतात देवरामजी आमचे अध्यक्ष होते, खूप काम केलं. जर जात हा फॅक्टर असेल, देवरामजी जेव्हा अध्यक्ष झाले त्यांना अध्यक्ष करणारे वल्लभ बेनके होते. वल्लभ बेनके हे मराठा समाजाचे होते आणि देवराम आदिवासी समाजाचे होते. त्यांनी जर जात पाहिली असती तर देवराम आयुष्यभर अध्यक्ष झाले नसते. मावळात परिस्थिती पाहिली, मावळातले लोक म्हणतात आमचं तसं काही नाही, मी स्वतः प्रत्यक्ष भेटले, जात हा फॅक्टर आमच्याकडे चालणार नाही. जो माणूस कामाचा वाटतो, आम्हाला वाटतं निश्चित की आदिवासी समाजाचा आमदार व्हावा. त्यांचं नाही, त्यांनी म्हणले, त्यांना लोक काय म्हणतात, आम्हाला असं वाटतं की आदिवासी समाजाचा आमदार व्हावा.
तुम्हाला वाटतं?
आणि मला का वाटू नये? एखाद्या मागास ज्याला संबोधलं जातं, जे आतापर्यंत राजकारणात त्यांना संधी मिळालेली नाही, त्यांच्या समाजाचा आमदार होणं मी पण सुद्धा हे करेल, स्वागत करेल. परंतु जातीचा आधार घेऊन प्रचार करणं आपल्याच जातीचा झाला पाहिजे. आता मी मराठा समाजाचं एवढं वर्ष काम करतो, मी जरांगे साहेबाकडे जायला पाहिजे होतं ना तिकीट मागायला. आणि माझी मुलाखत घेतल्यानंतर एका मुलाखतीत सांगितलं मी की मी ह्या देशामध्ये जातीच्या आधारावर, ह्या जुन्नर तालुक्यामध्ये जातीच्या आधारावर मी उभा राहणार नाही.
देवराम लांडेंबद्दल काय वाटतं?
देवराम लांडे अध्यक्ष झाले, त्यांनी खूप चांगलं काम केलं असं समाज म्हणतो, कार्यकर्ते म्हणतात. पण आमदारकी लढवायला, तिथं विधानसभेत जायला काही गोष्टींची कमतरता देवराम लांडेमध्ये मला दिसून येते. मी बोलणार नाही, त्यांनी त्यांचं चाचपडून पाहावं. विधानसभेमध्ये बसायचं असेल 288 उमेदवार हे दिग्गज आहेत, पक्षाचे आहेत. तिथं मांडणी करताना आपण कुठं कमी पडेल का याचा विचार केला पाहिजे. आमदारकीला उभं राहणं सोपं आहे, पण ते टिकवणं, काम करणं, त्या कुवतीचा आपण आहे का याचा विचार निश्चित केला पाहिजे. उगाच आपल्या स्पीकरची गाडी घ्यायची, डान्स करायचा आणि मीच आमदार होणार, मीच आमदार होणार असं बरगड्यात आणून कोणी आमदार झालेला मी पाहिलेला नाही.
एक लेडीज पण आहेत, आशाताई बुचके.
आशाताई बुचकेंच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर 3 वेळा मतदारांनी आशाताईला डावललेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये चांगले कामं आहेत का? आहेत. एका जिल्हा परिषदेवर काम करणारी ही महिला, तिला रगरागिणी म्हटले जाते, त्यांना thanks of आहे. आत्तापर्यंत मी इतिहास पाहता एका महिलेने खूप चांगल्या प्रकारचं काम केलं आहे. परंतु तुम्हाला 3 वेळा लोक डावलतात हो, तुम्ही जरा थांबायला शिका, तुम्ही थांबलं गेलं पाहिजे. पक्षाने सुद्धा तुम्हाला अधिकृत तिकीट दिलं, ते BJPचं काम केलं, त्याच्या अगोदर शिवसेनेचं काम केलं. BJPने जेव्हा कारवाई केली तेव्हा तुम्ही म्हणले मी मनसेत जाणार. किती घरं बदलताय, एका जागेवर स्टँड धरा, लोकांना ते कळतंय. मला टीका नाही, मी सार्वजनिक बोलतोय, मला तो अधिकार आहे, मी उमेदवार असल्यामुळे अधिकार आहे, मला वेगळ्या टीका करायच्या नाही. परंतु जी सत्य परिस्थिती ती जाणा. 3 वेळा डावललंय तर 3 वेळा डावलल्यानंतर आपण थांबलं पाहिजे असं माझं मत आहे.
कोणतं सरकार येईल, महायुती की महाविकास आघाडी?
आता काय झालंय, सरकारामध्ये 3-3 पक्ष एकत्र झाले, सगळे फायद्यासाठी युती आणि आघाडी झालेले आहेत. सरकार कोणतं येईल त्याच्याबाबत माझं असं म्हणणं आहे, उद्या जर अजितदादांनी 50-55 लोक उभे केलेले आहेत, बरोबर ना, आणि शरद पवार साहेबांचे 87 उमेदवार आहेत. मला अशी भीती वाटते की जर अजितदादाचे 25-30 आले आणि शरद पवारचा ग्राफ जरा बरा आहे, त्यांचे जर 70-75 आले तर 100ची टोटल झाली तर शरद पवार अजित पवार मिळूनच सरकार करतील. युती आघाड्या तेव्हाच तुटलेल्या असतील, ते कोणाला तरी बरोबर घेतील असं माझं दाट म्हणणं आहे.
तालुक्याचा प्रश्न आहे, पाणी प्रश्न खूप गाजतोय, बोगदा वगैरे आंबेगाव तालुक्यात तर त्याच्यावरच राजकारण सुरू आहे, निवडणूकच त्या विषयावर आहे.
बरं बरं.
तुम्ही कसं पाहताय?
अहो, सन्माननीय वळसे पाटील हे अजितदादा राष्ट्रवादी गटाचे आणि सन्माननीय अतुल शेठ बेनके राष्ट्रवादी अजित गटाचे. बोगदा काढायला अतुल शेठ म्हणतात बोगदा झाला पाहिजे आणि वळसे पाटलांनी तिकडं विरोध दर्शवलेला आहे. त्यांनी बऱ्याच वेळा मागच्या वेळेस निदर्शनंसुद्धा केलेली आहेत. एकाच पक्षातले दोघं जर असतील, ते विरोध करत असतील तर लोकांनी कोणत्या दृष्टिकोनातून पाहायचं आणि पाणी कोणतं आणायचं आहे? जो ओव्हरफ्लो आहे तो ओव्हरफ्लो माणिकडोहमध्ये कॅपॅसिटी कमी आहे, वॉटर कॅपॅसिटी, कॅचमेंट एरिया कमी आहे, माणिकडोह पूर्ण क्षमतेने भरत नाही.
हो,
मग तिथला जो ओव्हरफ्लो आहे तो इकडं वळवायचा असा मानस सर्वसामान्यांचा आहे. पण वरती कागदावर काय चालले सर्वसामान्यांना कुठं माहिती? विधानसभेत सर्वसामान्य माणूस गेलेला नाही, हे आमदार खासदार बसतात. तिकडे एकाने विरोध करायचा आणि याने म्हणायचं मी पाणी आणल्याशिवाय राहत नाही, मग यांच्या घरातच भांडण नाही तर आपल्याला कधी लाभ होणार?
तालुक्यात आता मागील 3-4 दिवसापासून तुम्ही पाहतच असाल, अश्लील व्हिडिओ व्हायरल करणे असेल किंवा जुनं कधी 10-20 वर्षापूर्वी घडलेल्या घटना परत सांगणं असेल किंवा डमी उमेदवार उभे करणे असेल, याकडे कसं पाहत तुम्ही उमेदवार म्हणून?
हे राजकारण म्हणून मी याच्यावर जर पाहिलं, ज्याचा स्वतःवर विश्वास नाही निवडून येण्याचा आणि मग जनतेला काहीतरी भुरळ पाडण्यासाठी, आमिष दाखवण्यासाठी किंवा त्यांची आपल्याविषयी आत्मीयता निर्माण करून घेण्यासाठी अशा गोष्टी केल्या जातात. अतुल बेनके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनीच ती लोकं आणलेली आहेत हे लोकांना माहिती आहे. चप्पल काढणे म्हणजे काय भावनिक जाणे. उद्या त्यांनी चप्पल काढणे, दुसऱ्या उमेदवाराने शर्ट काढूनच हिंडला असं चालणार आहे का? कपडे काढून हिंडणं असं चालणार? तुम्ही विकासावर बोललं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन मिरवण्याची वस्तू नाही. छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात घेऊन अंतर्मुख होऊन लोकांशी तसं वागलं पाहिजे. जो माणूस छत्रपतींच्या विचाराचा आणि छत्रपती नावाचा वापर करतो त्याच्या स्वकर्तृत्वावर त्याचा विश्वास नाही असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हे जे घाणेरडे प्रकार करतात ही लोकांची मतं मिळवण्यासाठी, त्यांना आमिष दाखवण्यासाठी किंवा त्यांची भावना आपल्यावर निर्माण करून घेण्यासाठी हे करतात.
बदनामी करण्यासाठी हे अश्लील व्हिडिओ आहे, काय म्हणतात खरे, काय म्हणतात खोटे, आणि असं वैयक्तिक पातळीवरचा आरोप करणं याकडे कसं पाहता?
हां, आता ते ही गोष्ट झालीच नाही पाहिजे. हा घाणेरडा प्रकार आहे आणि एकमेकावर आरोप हे करतायत तर कोणाचे व्हिडिओ कसे येतात? आता माझ्यासारखा माणूस आहे, मी इलेक्शनला उभा आहे, माझी चर्चाच नाही केली कोणी. मला असेल व्हिडिओच्या बाबतीत तर नाही, मला कोणी वाईट बोललं पण नाही. जर आपण सरळ असलो, आपण सरळ वागलो, आपण जर त्या क्षेत्रात गेलोच नाही तर आपल्यावर कशाला आरोप करतील लोक? याच्यामध्ये त्या दोघांनाच माहिती ज्यांनी आरोप केला आहे आणि ज्यांच्यावर आरोप झाला आहे, सत्यता त्या दोघांनाच माहिती, जनतेला याच्याविषयी काही माहीत नाही.
नाही, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर असं व्हायरल होणं
ह्याच दिवशी होतात. आपल्याकडनं झालेल्या चुका निवडणुकीच्या तोंडावरच काढल्या जातात. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. हे मध्ये आधी काढून उपयोग नाही ते.
तर त्याचा काय फायदा होतो का मतदारांमध्ये, किंवा जो व्हायरल करतो त्याला किंवा ज्याच्याबद्दल त्याला तोटा होतो का?
जो व्हायरल करतो त्याची मानसिकता अशी असते की पुढच्याला बदनाम केलं म्हणजे त्याचा ग्राफ कमी होईल, ती मतं त्याची कमी होतील, ती आपल्याला मिळतील, असं त्याचा समज आहे. आणि ज्याच्यावर आरोप झाले त्यांनी लय आरडाओरड केला, त्याला वाटतं की आपल्यावरचे डाग त्याने केलेले तो पुसून टाकून आपल्यावर मतदार वाढेल. आता मध्ये एक मला कार्यकर्ता भेटला होता शरद सोनवणेचा, ते म्हणले 2 शरद सोनवणे आल्यामुळं आमची मतं वाढली. आता याच्यात काय संबंध आहे? त्या 2 शरद सोनवणेने हिशोब दिला नाही, निवडणूक आयोगाने त्यांच्या फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. कुणाचं नाव वापरून काय होत नाही. आता ते कधी होतं, एकदा झालेलं आहे तालुक्यात, जेव्हा बाळासाहेब दांगट आणि वल्लभ बेनके उभे राहिले होते तेव्हा बाळासाहेब एकनाथ का काय नाव होतं त्यांचं वडिलांचं, ते दांगट उभे केले होते. 3 का 4 हजार मतं पडली तेव्हा लढाई सरळ सरळ होती. जेव्हा 3-4 हजार म्हणजे 4,000 मतं पडली तर लीड 8,000 वाढतं. ते दोघात ठीक आहे हो. आता 11 मावळा उभा राहिला आहे. जुन्नर तालुक्याचं मतदान पाहता 2-2.25 लाख मतदान वोटिंग होईल, त्याच्यामध्ये 6 आम्ही दिग्गज आहे हो. 6मध्ये वाटणी केली तर याचा ह्या गोष्टींचा फायदा कोणाला होणार नाही. आणि मी जेव्हा पाहिलेला मतदार एकदम सुज्ञ आहे, वैचारिक आहे. आपण म्हणतो की मळ्यामध्ये काम करणारी महिला अशिक्षित आहे, पण तिला काही कळत नाही, तिला सगळ्यात जास्त राजकारण कळतं. मी त्यांच्याबरोबर पाहिलेलं आहे.
आता चार उमेदवार तर आहेत, म्हणजे अटीतटीचे आता मानले जातात, शरद सोनवणे, अतुल बेनके, सतीश शेटकर, रमेश हांडे. काय वाटतं तुम्हाला, लढत जास्त घासून कोणामध्ये होईल?
घासण्याचा विषयच राहत नाही. मी जेव्हा मतदारांक गेलो, जसं गुप्त विठोबा मंदिर असतं तसं मी गुप्त उमेदवार आहे आणि माझे मतदार सुज्ञ आहेत. लोकांनी असं ठरवलं होतं, मी चर्चा ऐकली 2-4 वर्षापासून, की ह्या लोकशाहीमध्ये राजकारणामध्ये राजकारण्याने फार वाटोळं केले, राजकारणाचा चिखल झाला आहे, आपण इकडं तिकडं बोलतो, मग राजकारणाचा चिखल काढण्यासाठी आपल्यातलं एक उभं राहायला पाहिजे. म्हणून मी डेअरिंग केलं. मी एकटा नाही उभं राहिलेलो, मला बऱ्याचशा लोकांनी उभं राहण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. मला 2 कोटीपर्यंत वर्गणी झाली होती, मी रुपयाला हात लावला नाही. जर मला 1.5 लाख खर्च आहे तर मी लोकांचे पैसे घेऊ कशाला? वर्गणी देऊ गेली होती. लोकांची वर्गणी घेऊन मी उभं राहायचं कारणच नाही. मी सक्षम आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जे जे खर्च गरजेचे आहेत तेवढेच मी खर्च करतो. कुणी माझ्याकडे दारूला पैसे मागितले नाही, कुणी मला देवळाला पैसे मागितले नाही, कुणी क्रिकेटच्या बॅटला पैसे मागितले नाही, कुणी ढोली जिमला मागितले नाही. लोक म्हणले की तुम्ही सर्वसामान्य आहात, आम्ही तुम्हाला वोटिंग करू आणि तुम्ही आमची कामं कराल असा ठाम विश्वास आहे. त्याच्यामुळे मी 25 ते 30 हजाराच्या लीडनी आजच निवडून आलो असं तुम्हाला जाहीर सांगतो मतदारांच्या वतीने.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता एक प्रश्न आहे अजून, शरद पवार या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगाल?
धन्यवाद. शरद पवार माणूस म्हणून खूप चांगले आहेत.
खूप चांगले विचारवंत आहेत. शरद पवारांच्या आई शारदाताई पवार हा शेतकरी कामगार पक्षांच्या कार्यकर्त्या होत्या, ND Patil होत्या. हे वैचारिक घराणे, जेधे, मोरे, जवळकर ही वैचारिक लोकांमध्ये त्यांची गणना होली जाते. शरद पवार हे यशवंतराव चव्हाण यांचे शिष्य म्हणून सुद्धा पाहिले जातात. यशवंतरावकडचे काही गुण शरद पवार साहेबांमध्ये आहे, पण राजकारणदृष्ट्या शरद पवार पाहिलं तर Sharad Pawar is a very danger person in politics. कारण ते राजकारण आहे, ते सोपे नाही. शरद पवार राजकारणात अजूनपर्यंत कुणालाच कळालेलं नाही, कळणार नाही. जे अजितदादाला कळालं नाही, कुणालाच कळालं नाही, आपल्याला काय कळणार नाही. Sharad Pawar is the very danger person in politics असं मी त्यांच्याबद्दल म्हणतो.
राज्याच्या भल्यासाठी कसे डेंजरस आहे की गुड आहे?
हे पहा, राज्याचं भलं करण्यासाठी प्रत्येक उमेदवार उभा राहिलेला आहे. शरद पवार साहेबांना राज्याचं भलं जाणता राजा म्हणत असाल तर घरातले 7 उमेदवार उभे करायचं कारण काय आहे? मागे पण मी म्हणलो, काही लोक म्हणतात तुम्ही शरद पवार विरुद्ध बोलता म्हणून आम्ही मतदानच करणार नाही. बाबांना करू नका. मी आईवडिलांवर प्रेम करतो, मतदारांवर प्रेम करतो. मी जर राजकारणात आलो आणि शरद पवारांविषयी मला प्रश्न विचारला तर मी सांगू शकतो, 87 उमेदवारी त्यांनी जाहीर केली. या देशामध्ये 50% महिलांना आरक्षण शरद पवार साहेबांनी जाहीर केलं. मग 87मध्ये आमच्या महिलांना 50% उमेदवारी का नाही दिल्या? बरोबर की नाही? शरद पवार साहेबांशी बोलण्यात मी माझी काही तुलना, माझं काही हे नाही, असं नाही, असं म्हणण्याचं काही कारण नाही. ही लोकशाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. मी त्यांना वाईट वक्त काही बोललेलं नाही. ह्या तालुक्यामध्ये मोहित ढमालेला पहिले सांगितलं कामाला लागा, त्या बिचाऱ्याने कोण मोहित म्हणून पॅम्पलेट छापले, बोर्ड लावले, सगळीकडे फिरला. त्याच्यानंतर 8-10 दिवसानंतर शरद लेंडे साहेबांचं नाव आलं. शरद लेंडे साहेबांनी पक्षासाठी स्वतःच्या आयुष्याची माती केलेली मी पाहिलेली आहे. एकदा त्यांना स्वतःला तिकीट मिळालं होतं, ते स्वतः म्हणलेले आहेत, पण वल्लभ शेठच्या पुढे की हाय आपले गुरु आहेत, वल्लभ शेठला वाईट वाटेल म्हणून ते म्हणले की मी उभं राहणार नाही, तुम्हीच उभे राहा, म्हणून त्यांनी त्यांची आमदारकी पण आलेली उमेदवारी सोडलेली. पण शरद पवार साहेबांना जर ते जाणते राजे असेल तर शरद लेंडेसारखा माणूस ज्यांनी आयुष्याची माती केली, आपला पुतण्या आपल्याबरोबर राहिला नाही पण शरद लेंडे त्यांच्याबरोबर राहिले, त्या शरद लेंडे साहेबांना उमेदवारी का दिली नाही? का आयात उमेदवार घ्यावा लागला? मग तुमच्याकडे क्रायटेरिया असंच आहे का, ज्याचा कारखाना आहे, ज्याच्याकडे पैसे आहे, तेच उमेदवार तुम्हाला चालतात का? आणि अभ्यास करता, महाराष्ट्रातला अभ्यास करता शरद पवार साहेबांच्या पक्षाकडं सगळे दिग्गज पैसेवाले उमेदवार आहेत असं माझं म्हणणं आहे.
अमोल कोल्हे तर गरीब उमेदवार आहे.
अमोल कोल्हे गरीब नाहीत, ते फीत कापायला 5 लाख रुपये घ्यायचे पहिले, आता ते खासदार झाल्यापासून ते बंद झाले.
लोकसभेचे.
आणि कोणताही सेलिब्रिटी आणा तुम्ही, पैसे घेतात का नाही घेतात हे खरं आहे. अमोल कोल्हे हे याच्यात का आले तर रमेश हांडेला चांगलं माहिती, त्यांच्याविषयी बोलणं, ते प्रवक्ते आहेत. एक तर डायलॉग दिला का ते खाऊन आणतात. आम्हाला एवढं वाचन संस्कृती आणि डायलॉग मारायची अडचण नाही, ते कलाकार आहेत. मी काहीतरी बोलायचं आणि त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात माझा बाजार उठवायचा. त्याच्यामुळं अमोल कोल्हेबाबत मी जास्त बोलणार नाही. जनतेला माहिती आहे, जनता सब कुछ जानती है.
जनतेला एक शेवटचं आव्हान काय करणार तुमच्याकडून?
जनतेला एकच आव्हान आहे की मी जो उभा राहिलेलो आहे याच्याकडे सिरियसली पहा. मी लोकशाहीचा जागर करीत आहे. जुन्नर तालुक्या जुन्नर तालुक्याचा धर्म पाळायचा आहे, महाराष्ट्र धर्म पाळायचा आहे, महाराष्ट्र वाचवायचा आहे, म्हणून मी एक सर्वसामान्य उमेदवार उभा आहे. मी एकदाच उभा राहिलेलो आहे आत्ता, परत मी उभा राहणार नाही. जनतेला शेवटची संधी आहे. माझ्यासारखा सुज्ञ, सुशिक्षित आणि काम करणारा उमेदवार तुम्हाला हवा असेल तर माझं नाव 6 नंबरला आहे. माझी निशाणी आहे अंगठी. अंगठी पुढचं बटन दाबून रमेश हांडे आमदार म्हणजे तुम्ही आमदार व्हा. तुम्हाला आमदार होण्याची शेवटची संधी, एवढंच मायबाप जनतेला सांगेल. धन्यवाद.